पण माझ्याकडे ब्लॅक साडी, ब्लॅक ड्रेस आहे, त्याच्यासाठी मी हे ब्लॅक कलरचं खरेदी केलं होतं आणि ह्याची प्राईस फक्त 20 रुपये होती. <laughs> फक्त 20 रुपयामध्ये या गोष्टी खरेदी केल्या. तर तुम्ही म्हणाल की काही. नमस्कार, मी मोनिका स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर आज मी आपल्यासोबत शेअर करणार आहे माझे इयरिंग कलेक्शन. तर मला असं वाटतं की बायकांना अशा काही काही गोष्टी खूप जास्त प्रमाणात आवडतात आणि त्याचं खूप जास्त कौतुकसुद्धा असतं त्यांना, तर ते असायलाच हवं मला असं वाटतं, कारण तो एक त्यांच्या जीवनामधला किंवा रेग्युलर ज्या काही त्यांच्या सगळ्या गोष्टींमधला तो खूप महत्त्वाचा भाग असतो किंवा खूप महत्त्वाचा पार्ट असतो. त्यामुळे त्यांच्याकडे अशा काही छोट्या छोट्या गोष्टी मिळून खूप मोठं कलेक्शन झालेलं असतं किंवा खूप त्याचा मोठ्या प्रमाणात साठा झालेला असतो आणि तो असायला सुद्धा हवा आणि त्याचं कौतुकसुद्धा असायला हवं. तसंच मला सुद्धा आहे अशा गोष्टींचं खूप जास्त कौतुक आहे, कारण अशा गोष्टी मला खूप जास्त आवडतात आणि तेच मी आज तुमच्यासोबत शेअरसुद्धा करणार आहे. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अजून कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करून घ्या आणि बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे ते जेव्हा कधी माझा व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळून जाईल. तर बघा, ह्याच्या अगोदर मी तुमच्यासोबत माझं रेडीमेड ब्लाऊज कलेक्शन कसं आहे किंवा मी कुठल्या कुठल्या गोष्टी माझ्याकडे ठेवते किंवा एक्स्ट्राच्या कुठल्या गोष्टी असतात हे तुमच्यासोबत मी शेअर केलं होतं. तर तो व्हिडिओ अजून बघितला नसेल तर इथे त्याची लिंक मी देणार आहे. हा व्हिडिओ झाल्यानंतर तो व्हिडिओसुद्धा बघा. तर चला, जास्त उशीर न करता मी लगेच तुम्हाला माझं इयरिंग कलेक्शन दाखवणार आहे, कारण अशा भरपूर साऱ्या गोष्टी मला म्हणजे पर्सनली खूप आवडतात आणि नवीन नवीन गोष्टी मी प्रत्येक वेळी किंवा कायम मला जेव्हा पाहिजे तेव्हा मी त्याला खरेदी करत असते आणि अशा गोष्टी मी खूप जपून सुद्धा ठेवते. मला त्या गोष्टींचं एवढं कौतुक असतं ना, कारण आपल्याला रेग्युलर जीवनामध्ये त्या गोष्टी खूप गरजेच्या सुद्धा असतात आणि त्याच्यामध्ये आपण खूप खुश असतो. मग त्या गोष्टी किती महागाच्या आहेत किंवा किती कमी किमतीच्या आहेत हे महत्त्वाचं नसतं, ते कसं घेतलंय आपण आणि किती प्रमाणात आपल्याला ती गोष्ट आवडलेली आहे किंवा आपण आवडीला किती महत्त्व देतो यावरती सगळं त्याचं आनंद वगैरे डिपेंड असतो असं मला वाटतं. तर असंच मी काही छोट्या मोठ्या गोष्टी म्हणजे कानातले वगैरे असं खूप मला खरेदी करायला आवडतं आणि मॅचिंग करायला खूप जास्त प्रमाणात आवडते. तर माझं खूप जास्त प्रमाणात त्याचा साठा झालेला आहे आणि तोच मी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला लगेच तुम्हाला दाखवते माझ्याकडे काय काय गोष्टी आहेत आणि मी कुठून कुठून घेतल्या, कशा जमा केल्या, ते सगळं काही म्हणजे त्याच्याशी रिलेटेड ज्या काही आठवणी असतील किंवा जे काही मला आठवेल ते मी तुम्हाला सांगणार आहे.
तर बघा, असा मी एक छोटासा ज्वेलरी बॉक्स तयार केलेला आहे. म्हणजे हा मी ऑनलाईनच ऑर्डर केला होता, कारण पहिल्यांदा कसं व्हायचं, मला अशा गोष्टी तर म्हणजे कानातले वगैरे अशा छोट्या छोट्या गोष्टी तर माझ्याकडे खूप असायच्या, पण काही वेळच मी त्यांना व्यवस्थित जपून ठेवायचे आणि त्यानंतर मग मुलं लहान लहान असल्या कारणानं किंवा बऱ्याचशा गोष्टीमुळे त्या माझ्या अशा वस्तू हरवायच्या, म्हणजे छोट्या छोट्या वस्तू. तर मी खूप परेशान झाले होते आणि कधी मार्केटला जायचं हो असं काही घेण्याची वेळ आली तर मी विचार करायचे की माझ्याकडे जास्त दिवस हे टिकत नाही, मग पैसे कशाला वेस्ट करायचे, किंवा अशा बऱ्याचशा गोष्टी मी असं घेऊ की नको, घेऊ की नको असं विचार करायचे. ते व्यवस्थित साठवता येत नाही, माझ्याकडे व्यवस्थित त्या जपून राहायला जात नाही. मग त्याच्यावरती सोल्युशन म्हणून मी असं एक ज्वेलरी बॉक्स तयार केलेला आहे. म्हणजे हा ऑनलाईनच ऑर्डर केला होता, एक माझ्यासाठी आणि एक मायरासाठी, कारण तिच्याकडे सुद्धा असं भरपूर सारं कलेक्शन झालेलं आहे. कारण जशी मी आहे तशीच ती सुद्धा आहे आणि असणारच, कारण माझीच मुलगी आहे. तर बघा, असं मी माझा बॉक्स तयार केलेला आहे आणि ह्याच्यामध्ये भरपूर सारे कानातले आहेत. चला मी दाखवते सगळ्यात पहिल्यांदा. तर आता हा बॉक्स मी पहिल्यांदा ओपन करते. असं 3 सेक्शनचा बॉक्स आहे बघा. आपल्याला कुठे ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे कुठे जायचं असेल तर हे आपण खूप इझी पद्धतीने घेऊन जाऊ शकतो आणि ह्याच्यामध्ये एकदम सेफ राहतात आपले ज्वेलरी, कुठल्याच पद्धतीचं म्हणजे खराब होत नाहीत किंवा त्याचे स्टोन वगैरे ज्या काही गोष्टींचे असतात त्या अजिबात पडत नाही, एकदम सेफ राहतात. त्याच्यामुळे मला हे खूप जास्त प्रोडक्ट आवडलेलं आहे आणि ते काही प्रमोशन वगैरे करत नाही मी, पण मला पर्सनली आवडलं आहे, त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करते अशा गोष्टी. तर बघा, सगळ्यात अगोदर माझ्याकडे असे इयरिंग आहेत बघा. तर हे मोर आहेत, तुम्ही पाहू शकता, मोराचे कानातले आहेत आणि खूप सुंदर आहेत बघा, खूप सुंदर आहेत, खूप सुंदर. थोडेसे ब्रॉड आहेत, थोडेसे हेवी सुद्धा आहेत, म्हणजे वजनानं जड आहेत असे कानातले. पण तुम्हाला म्हटलं तसं आवडल्यानंतर किंवा आपली आवड जपणं जास्त महत्त्वाचं असतं बाकीच्या सगळ्या गोष्टींपेक्षा. तर बघा, असे छानसे कानातले आहेत. तुम्हाला हे माझे कानातले आवडले का ते मला कमेंटमध्ये सांगा. किती सुंदर आहेत बघा मोर, किती क्यूट दिसतात, खूप छान दिसतात. म्हणजे हे असं घातल्यानंतर असं येते बघा, असं मी एकदा दाखवते तुम्हाला. तर हे घातल्यानंतर असं असते, खूप छान आहे, खूप सुंदर आहे आणि मला खूप जास्त आवडले होते, त्याच्यामुळे खरेदी केलेले आहेत मी. फक्त वजन असल्यामुळे, म्हणजे थोडेसे वजनदार असल्यामुळे मी जास्त काही वेअर करत नाही असे कानातले. तर हे पहिले झाले बघा. त्यानंतर बघा असे पिंक कलरचे, तुम्ही पाहू शकता, आता ते लाईटमध्ये वगैरे चमकतील. तर बघा, खूप सुंदर आहेत, खूप सुंदर आहेत हे. आणि हे मी घेतले होते शिर्डीवरनं. शिर्डीला आम्ही गेलो होतो त्यावेळी घेतले होते. तिथे एवढे छान छान स्टॉल लागलेले असतात ना कानातल्यांचे किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या चप्पलचे, म्हणजे जे काही फॅन्सी असतात तशा गोष्टींचे, खूप भारी असतात. तर मी तिथनं हे कानातले घेतले होते. खूप सुंदर आहेत, खूप सुंदर. मी प्रत्येक ह्याच्यामध्ये म्हणजे बऱ्याचशा व्हिडिओमध्ये, बऱ्याचशा रील्समध्ये हे मी घातलेले सुद्धा आहेत. तर तुम्ही पाहू शकता असे पिंक कलरमध्ये आहेत आणि प्रत्येक ह्याच्यावरती आपल्याला मॅचिंग करायला किंवा मॅचिंग मॅचिंग घालायला खूप छान वाटतं. तर त्यामुळे असे एक आहेत बघा. आणि त्याच्यानंतरच असे एक आहे बघा, असे फूल आहे फक्त असं. हे सुद्धा मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये घातलेले आहेत, तुम्ही पाहिले असतील ह्याच्या अगोदर कधीतरी कदाचित. ह्याचा असा अबोली कलर आहे, लाईट पिंक आपण म्हणू शकतो, तर तसं आहे बघा. हे सुद्धा खूप सुंदर आहे, मला खूप आवडतात हे सुद्धा घालायला. मला अगोदर अशा गोष्टी म्हणजे फारशा आवडत नसायच्या, म्हणजे मला असं वाटायचं की आपला चेहरा छोटा आहे, त्याला सूट होतील की नाही. पण जेव्हा मला म्हणजे मी एक दोन वेळा ट्राय केला आणि समोरून पण अशा कमेंट आल्या की तुला छान दिसतंय, आणि तेव्हापासून मला खूप जास्त अशा गोष्टी आवडायला लागल्या. मग मी एक एक गोष्ट घेतच राहिले आणि ते खूप सारं आता माझ्याकडे कलेक्शन झालेलं आहे. तर बघा, हे सुद्धा मी शिर्डीलाच घेतले होते. आणि त्यानंतर बघा असे कानातले आहेत, तुम्ही पाहू शकता. लांबूनच दाखवते, ते व्यवस्थित दिसतील कारण स्टोन वगैरे चमकतात, तर त्यामुळे व्यवस्थित दिसणार नाही. असं एक आहे. आणि हे मुंबईवरनं घेतले होते मी, मुंबईला आम्ही गेलो होतो त्यावेळेस खरेदी केले होते. खूप छान आहे, पण असं कधी घालणं झालं नाही, कारण मला असं वाटतं की हे वेस्टर्न ड्रेसवरती वगैरे छान दिसतील, पण तसे काही मी ड्रेस वेअर करत नाही. पण घेऊन ठेवलेलं आहे, कदाचित कधीतरी उपयोगी पडेल किंवा एखाद्या दुसऱ्या साडीवरती किंवा नॉर्मल ड्रेसवरती जे काही सूट होईल त्याच्यावर मी वेअर करेल. तर एकदम म्हणजे मोतीचं वर्क आहे हे, इथे मोती चिटकवलेले आहेत आणि खालीसुद्धा एक असं मोठं मोतीसारखंच आहे, पण मोती नाही, वेगळ्याच पद्धतीचं आहे. आणि एकदम बेबी पिंक, लाईट पिंक असतं ना, तो कलर आहे हा. त्यानंतर बघा असे झुमके तुम्ही पाहू शकता, हे पण खूप सुंदर आहे. हे पण मी घातले होते. म्हणजे प्रत्येक गोष्ट मी असं ट्राय करते, मला आवडतात खूप गोष्टी. आणि हे माझ्या वहिनीनं आणले होते, म्हणजे तिच्या गावची यात्रा होती, त्या यात्रेमध्ये खरेदी केले होते. तर खूप सुंदर आहेत हे, मला आवडले होते खूप जास्त आणि अजूनसुद्धा आवडतात. चॉईस काही बदलली नाही आहे माझी, पण खूप सुंदर दिसतात बघा घातल्यानंतर. तर असे आहेत. मला म्हणजे झुमक्यांमध्ये जास्त गोष्टी आवडतात, झुमक्या टाईप. तर हे पण बघा असे नॉर्मल झुमके आहेत, पण खूप सुंदर दिसतात घातल्यानंतर, तुम्ही पाहू शकता.
अशा काही काही गोष्टी मला खूप आवडतात, खूप जास्त. मी ते एक्सप्लेनसुद्धा करू शकत नाही, तर एवढ्या सुंदर दिसतात ह्या गोष्टी. अगोदर मला असं वाटायचं की अरे यार, आपल्याकडे सोन्याचं असताना अशाला कशाला पैसे घालवायचे, पण जेव्हा ते घातलं आणि ते किती आपल्यावरती छान दिसते, याच्यामुळे मला खरंच अशा गोष्टी घेवाव्याशा वाटल्या आणि खूप जास्त आवडत आहेत आत्ता तरी. आणि ते कानातले मला वाटतं मी यात्रेत वगैरेच घेतले होते, बारामतीची यात्रा होती त्यावेळी. तर त्यानंतर हे असे बघा, खूप सुंदर आहेत, हे सुद्धा खूप छान दिसतात. म्हणजे मला अशा मोठ्या मोठ्या गोष्टी किंवा असे कानातले वगैरे आता आवडायला लागलेत. माझी चॉईस थोडीशी चेंज झालेली आहे. पहिल्यांदा काय व्हायचं, कॉलेजला किंवा शाळेत जाताना मी अशा एकदम नाजूक नाजूक गोष्टी घालायचे, म्हणजे फक्त एखादा स्टोन, एखादा स्टड असतो ना, तशा पद्धतीचे कानातले वगैरे आवडायचे. मला असं वाटायचे काय हे एवढं मोठं मोठं घालतात मुली, पण घातल्यानंतर मला पर्सनली आवडते, मग त्याच्यावरती मी आता काहीही बोलू शकत नाही. पण पहिल्यांदा खूप मी स्वतः त्यांना हे करायचे की कशाला घालत असतील, कसं असेल, किती वजन असेल त्या कानाला, किंवा काय काय बऱ्याचशा गोष्टी मी कमेंट पास करायचे. पण आता मला खूप जास्त आवडतं आहे. तुम्हाला माझे कानातले कसे वाटतात किंवा माझ्याकडे छानसं कलेक्शन झालेलं आहे का, हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजून सुंदर सुंदर डिझाईन मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर बघा असं थोडंसं आहे, अरे घालता येतील असे. हे मी इथे बारामतीमध्येच खरेदी केलेले आहेत, खूप छान वाटतात. आणि वेस्टर्न वगैरे ड्रेसवरती किंवा असं ड्रेसवरती स्पेशली घालायला छान वाटतील म्हणून मी खरेदी केलेले आहेत, पण त्याचा काही योग अजून आला नाही माझ्याकडे. तर असे एक सुंदरसे कानातले आहेत बघा, पाहू शकता तुम्ही. अशा गोष्टी खरेदी करताना मी सगळ्यात जास्त म्हणजे फर्स्ट प्रायोरिटी असते ती माझी चॉईस किंवा माझी आवड, त्याला जास्त महत्त्व देते आणि मला आवडलेल्याच गोष्टी मी खरेदी करत असते. तर त्यानंतर बघा असं एक आहे कानातलं माझ्याकडे, खूप सुंदर आहे. आता तुम्हाला जवळून दाखवायला गेलं ना तर त्याचे स्टोन असे चमकतील, कारण माझ्यासमोर रिंग लाईटसुद्धा मी यूज करते. तर बघा खूप सुंदर आहेत आणि मल्टी कलर आहे, त्याच्यामुळे मी कुठल्याही साडीवरती कुठल्याही ड्रेसवरती घालू शकते. खूप छान आहे बघा हे पण, डिझाईन पण खूप सुंदर आहे त्याची, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर असं एक आहे, हे पण पिंकच स्टोन आहे त्याच्यावरचा जो काही आहे तो पण खूप छान आहे, खूप सुंदर आहे. आणि मॅचिंगसाठी घेतलं होतं मी, माझ्या एका ड्रेसवरती मॅचिंग होत होतं, खूप सुंदर आहे हे पण बघा. त्यानंतर असे नॉर्मल झुमके आहेत, हे मी माझ्या माहेरी घेतले होते. असे क्यूट वाटतात पण खूप छान वाटतात. मी खूप वेळा यूज केलं. त्याचा थोडासा कलर वगैरे पाठीमागचा जो काही दांडांचा असतो तो आता थोडासा गेला आहे, म्हणजे व्हाईट झालेत ते, पण समोरून डिझाईन खूप छान वाटते. तर मला ते खूप जास्त आवडले होते. त्यानंतर बघा हे असे आहेत ब्लॅकमध्ये, हे मध्ये मध्ये ट्रेंड चालू होता आणि तेव्हा मी हे खरेदी केले होते. हे पण मी शिर्डीलाच घेतलेले आहेत. तर खूप सुंदर आहेत हे पण बघा. तुम्हाला अशा गोष्टी माझ्या आवडतात का ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, कमेंट करा. तर खूप छान आहे हे पण बघा, पाहू शकता. आणि असं घातल्यानंतर आता हे दिसणार नाही आहे कारण कॅमेरा वगैरे, पण खूप छान आहेत हे सुद्धा. त्यानंतर बघा असे पण आहेत. हे थोडंसं वेस्टर्न लुक वगैरे क्रिएट करण्यासाठी मी खरेदी केले होते, म्हणजे आम्हाला थोडंसं बाहेर जायचं होतं त्यामुळे मी अशा गोष्टी घेऊन ठेवल्या होत्या. हे पण मी बारामतीमध्येच घेतलेत. खूप छान आहे. आता मला प्रत्येकाची प्राईज वगैरे काही लक्षात नाही आहे, पण समथिंग म्हणजे 50, 60, 30, 20 अशा रेंजमधले सुद्धा माझ्याकडे कानातले आहेत. कारण यात्रेमध्ये वगैरे अशा काही गोष्टी खरेदी केल्या ना आपण तर तिथे स्वस्त मिळतात आणि विशेष म्हणजे खूप साऱ्या व्हरायटी पाहायला मिळतात. शॉपवरती किंवा दुकानामध्ये जाऊन खरेदी करायचं म्हटलं की एवढ्या काही गोष्टी आपल्याला पाहायला मिळत नाही आणि आपण हे दाखवा ते दाखवा असं पण आपल्याला थोडंसं ऑकवर्ड वाटतं म्हणजे अशा गोष्टी सांगायला. आणि यात्रेमध्ये वगैरे गेल्यानंतर किंवा काही कार्यक्रमानिमित्त आपण कुठे देवदर्शनाला वगैरे गेलो तर तिथे ह्या गोष्टी अशा पूर्ण अशा लावून सजवून ठेवलेल्या असतात आणि ते समोर डायरेक्ट आवडलं ते आपल्याला लगेच घेता येतं. त्यांना काही दाखवा किंवा अजून व्हरायटी दाखवा असं काही म्हणावं लागत नाही. तर अशा गोष्टी आहेत. त्यानंतर बघा हे अजून एक असं लटकनसारखं झुमके आणि हे सुद्धा मोर आहे इथे, इथे वरती सुद्धा तुम्ही पाहू शकता ही मोराची डिझाईन आहे बघा. हे सुद्धा कानातले छान वाटतात. ट्रेंड चालू होता त्यावेळी मी घेतलं होतं आणि हे सुद्धा मी शिर्डीलाच घेतलं आहे. आता तुम्ही म्हणाल की शिर्डीला, तर माझ्या गावापासनं शिर्डी मला जवळ पडतं आणि आम्ही प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा कधी घरी जातो तेव्हा तेव्हा आम्ही तिथे जात असतो आणि तिथे गेल्यानंतर मला कानातले घेण्याचा मोह अजिबात सुद्धा म्हणजे आवरत नाही. मला खूप भारी वाटतं, खूप आवडतं. तर बघा असे आहेत. मला स्वतःला म्हणजे कानातले आणि चप्पल हे मला एवढं जास्त आवडतं ना, मी त्याचा मोह आवरू शकत नाही. मला आवडलेली गोष्ट पाहिजेच असते आणि मी खरेदी करतच असते. तर असे आहे बघा. तुम्ही सुद्धा माझ्यासारखं असाल किंवा माझ्यासारखं कलेक्शन बनलं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि जास्त मी प्राईजला किंवा कशाला महत्त्व देत नाही, माझ्या आवडीला जास्त माझं फर्स्ट प्रायोरिटी असते, फर्स्ट म्हणजे मी त्याला महत्त्व देते. तर हे बघा, हे पण मल्टी कलरमध्ये घेतलं होतं. मला प्रत्येक गोष्टीवरती म्हणजे साडीवरती ड्रेसवरती मॅचिंग होणारं मला काहीतरी पाहिजे होतं आणि हे माझ्या जावेच्या चॉईसनं घेतलं होतं. ते पण गावची यात्रा होती तेव्हा, म्हणजे 2-3 वर्षापूर्वीचे हे कानातले आहेत माझ्याकडे. तुम्ही पाहू शकता बघा, खूप सुंदर आहे.
आणि ते फुलांचं आहे आणि मल्टी कलर आहे, त्याच्यामुळे सगळ्यात जास्त म्हणजे कशावरही मी इथे घालू शकते, कशावरही सूट होतं, कशावरही मॅचिंग होतं. तर त्यामुळे छोटे छोटे आहेत बघा, छोटे छोटे झुमके किंवा छोटे छोटे कानातले आपण म्हणतो ते असे आहेत. हे पिंक आहे, असंच कुठेतरी म्हणजे असं मार्केटला वगैरे गेल्यानंतर मी खरेदी केलं होतं, पण तेवढं काही प्रमाणात ते यूज झालं नाही, कारण नंतर ते मला जास्त आवडलं नाही, म्हणजे कमी आवडलं <laughs> खरेदी केल्यानंतर. तर ते असं आहे बघा. आता हे दाखवते तुम्हाला, हे ब्लॅक कलरमध्ये, ब्लॅक आणि गोल्डन, आणि हे गोल्डन कलरमध्ये डिझाईन त्याची दोन्हीची पण सेम आहे, हे आणि हे वालं. तर हे मी आत्ता मध्ये यात्रेला गेले होते, तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला असेल, तर तिथे ह्या दोन गोष्टी सेम सेम खरेदी केल्या होत्या ड्रेसवर. आणि हे कशावरही होतं, पण माझ्याकडे ब्लॅक साडी, ब्लॅक ड्रेस आहे, त्याच्यासाठी मी हे ब्लॅक कलरचं खरेदी केलं होतं. आणि ह्याची प्राईस फक्त 20 रुपये होती. <laughs> फक्त 20 रुपयामध्ये या गोष्टी खरेदी केल्या. तर तुम्ही म्हणाल की काहीही दाखवते, पण माझ्याकडे जे आहे ते आहे आणि मी तुम्हाला सगळं काही खरं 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 सांगत असते किंवा दाखवत असते. आणि अजून एक दाखवते बघा, हे पण मी खरेदी केलंय. चमकत असतील अशा गोष्टी जास्त, असं बटरफ्लाय सारखं आहे आणि खाली थोडंसं झुमका आहे, छान आहे हे पण. हे पण यात्रेतच खरेदी केले आत्तामध्ये, तर अजून काही घालणं झालं नाहीये माझं, पण घातल्यानंतर दाखवेल मी. आता हे एक आहे माझ्याकडे, पण आता ह्याचं दुसरी जोडी मला भेटत नाहीये. आणि असंच म्हणजे माझं व्हायचं, एक असायचं एक हरवायचं, त्याच्यामुळेच मी असे ज्वेलरी बॉक्स केलेला आहे. आता हे असणार आहे माझं कपाटमध्ये वगैरे घरामध्ये, कारण त्या दिवशी मी जेव्हा शूट करण्यासाठी मी तयार होत होते तेव्हा मानसने हा बॉक्स माझा सगळा बेडवरती पालथा केला होता, तर त्याच्यामुळे पण हे असणार आहे. हे पण खूप छान आहे, मला खूप जास्त आवडलं होतं. हे आमच्या इथे माळावरची देवीची यात्रा होती त्यावेळी मी खरेदी केलं होतं, खूप सुंदर आहे. ह्याची दुसरी जोडी असणार आहे इथेच कुठेतरी, मी शोधेल त्याला नंतर. तर ही माझ्याकडे खूप युनिक गोष्ट आहे. आता हे दिसतेय तुम्हाला नथ, पण ही नथ नाही आहे ॲक्च्युअलमध्ये, ही आहे साडीची पिन. तर बघा, काठपदरच्या साडीवरती वगैरे घालायला होते, म्हणून माझ्या बहिणीनं हे पुण्यावरनं माझ्यासाठी आणलं होतं. तर किती छान आहे बघा, युनिक आहे, थोडंसं काहीतरी वेगळं. आता ह्या छोट्या गोष्टी तर मी तेवढं काही तुम्हाला दाखवायलाही करणार नाही, ते व्यवस्थित कॅमेरामध्ये दिसणार सुद्धा नाही. आता खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत असे स्टड वगैरे, पण ते काही मी दाखवत नाहीये. हे मला महत्त्वाचं वाटलं आणि माझ्याकडे छान वाटलं, छान गोष्टी आहेत ह्या असं वाटलं मला, त्याच्यामुळे तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर माझं हे इयरिंगचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. हा ब्लॉग तर तुम्ही सांगाच तुम्हाला कसा वाटतोय ते कमेंटमध्ये. ह्याच्यानंतर मी आपल्याला दाखवणार आहे माझं ज्वेलरी कलेक्शन, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे नेकलेस, सेट किंवा मोत्यांचे काही दागिने मी खरेदी केलेले आहेत, ते सगळं काही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एक एक गोष्टी एका एका व्लॉगमध्ये किंवा एका एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेल, कारण सगळंच जर एकत्र दाखवायचं म्हटलं की ते व्यवस्थित दाखवताही येणार नाही आणि त्याचा खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल. मग त्याच्यामुळे थोडंसं तुम्हालासुद्धा बोर होईल. त्यामुळे एक एक गोष्टी एका एका व्हिडिओमध्ये मी दाखवते तुम्हाला. त्यामुळे आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि माझ्याशी म्हणजे नाही का माझ्या फॅमिलीचे मेंबर व्हा तुम्ही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा. आता भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकसहित. तोपर्यंत सर्वांनी खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं काळजी घ्या. उन्हाळा खूप जास्त वाढत आहे, तर तुम्ही माझी हालत पाहू शकता. मला जेव्हा जेव्हा शूट करायचं असतं तेव्हा मला पंखे वगैरे सगळं बंद करावं लागतं, इवन खिडक्या दारं हे सुद्धा बंद करावं लागतं, कारण आमच्या इथे म्हणजे आम्ही जिथे राहतो तिथे लहान लहान मुलांचा खूप गोंगाट असतो, खूप गोंधळ असतो. तर त्यामुळे मला असं बंद करून सगळं शूट करावं लागतो. आणि तुम्ही ते अवस्था बघू शकताय किती गरम होतंय आणि किती सगळं, तर अशी अवस्था आहे. खूप जास्त प्रमाणात उन्हाळा आहे, तर तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या, स्पेशली लहान मुलांची आणि वयस्कर माणसांची सुद्धा. आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. चला tata, bye bye, love you all.